सायखेडा येथील सोमनाथ वारघडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा बालाजी संस्थान सायखेडा महंत श्री एक हजार आठ श्री कमलाकांताचार्यजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. दरम्यान सोमनाथ वारघडे यांची कन्या समीक्षा वारघडे हिची पंजाब येथे होणाऱ्या बोटिंग क्लब नॅशनल स्पर्धेत निवड झाल्याने तिचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. याप्रसंगी सोमनाथ वारघडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा, तर समीक्षा हिची नॅशनल लेव्हलला निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं.
बालाजी संस्थांच्या या ब्रह्ममहोत्सवामध्ये आम्रवाटिका सवाद्य मिरवणुकीच्या निमित्ताने बालाजी संस्थांचं आयुष्यभर म्हणजे सेवेकरी म्हणून त्यांनी कार्य केलं, काम केलं, ते आता कुठल्या संस्थेमध्ये कार्यरत आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सोमनाथजी वारघडे यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा स्वामीजींनी त्यांना हार प्रसाद देऊन या ठिकाणी साजरा केला. खूप सुंदर अशा भक्तिपूर्ण भावामध्ये सोमनाथ वारघडे यांचा आज वाढदिवस हा साजरा झालेला आहे. त्यांना बालाजी संस्थांच्या वतीने, सर्व भक्त भाविकांच्या वतीने व माझ्या कार्लेकर कुटुंबियाच्या वतीने सोमनाथ वारघडे यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. ज्यांचा आपण या ठिकाणी वाढदिवस स्वामीजींच्या हस्ते या ठिकाणी साजरा केला ते आमचे मित्र सोमनाथजी वारघडे, त्यांची मुलगी समीक्षा वारघडे सायखेडा महाविद्यालयामध्ये शिक्षण घेते. तिची पंजाब इथे नॅशनल लेवलला बोटिंग क्लबमध्ये निवड झालेली. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, बालाजी संस्थांच्या वतीने व सायखेडा ग्रामस्थांच्या वतीने तिला या दौऱ्यासाठी हार्दिक शुभेच्छा. तिला निश्चित यश मिळेल अशी मी सद्गुरूचरणी व व्यंकटेश भगवानचरणी सर्वांच्या वतीने, षटकोपाचार्य स्वामी कॉलेजच्या वतीने प्रार्थना करतो. अभिनंदन तुझं.
बाहेर जावं लागतं रेशन. स्थानिक आम्हाला एक कामगार रेशन दुकान द्या.
हॅपी बर्थडे भाऊ सोमनाथ. जय श्रीमन्नारायण.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.